आता बातमी पुण्यात आहे. महात्मा जोतिबा फुले यांची आज जयंतीनिमित्त पुण्यामधील फुलेवाड्यामध्ये अनेक जण अभिवादन करण्यासाठी येत आहेत. अनेक राजकीय नेते सुद्धा उपस्थिती दर्शवतात. आज फुलेवाड्यामध्ये ज्या वास्तूमध्ये फुले दाम्पत्य वास्तव्याला होतं तो वाडा जतन करण्यात आलाय. तो वाडा नक्की कसा जतन करण्यात आलेला आहे आणि कसं त्यांचे जीवनपट तिकडे दाखवलेले आहे या संदर्भातली आपण दृश्य सुद्धा सध्या पाहतोय. महात्मा जोतिबा फुले यांची आज जयंती आहे आणि याच निमित्तानं अनेक राजकीय मंडळी, विविध क्षेत्रातली मंडळी सुद्धा या ठिकाणी सध्या अभिवादन करण्यासाठी दाखल होत आहेत. अनेक राजकीय नेते सुद्धा उपस्थिती दर्शवतात. आज फुलेवाड्यामध्ये ज्या ठिकाणी फुले दाम्पत्य वास्तव्यास होते त्या वाड्याची सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे जयंतीच्या निमित्तानं. अजित पवार यांनी अगदी काही वेळापूर्वी फुलेवाड्याची पाहणी केली आहे आणि महात्मा जोतिबा फुले यांना त्यांनी अभिवादन सुद्धा केलंय. आज दिवसभरामध्ये अनेक नेते मंडळी सुद्धा या ठिकाणी दाखल होणार आहेत अशी माहिती मिळतेय. तर तो वाडा नेमका कसा जतन करण्यात आलेला आहे याची सुद्धा आपण या दृश्यांच्या माध्यमातून झलक पाहतोय. तर या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे फुले वाड्यातनं आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
महात्मा जोतिबा फुले यांची आज 198वी जयंती आहे. खरं तर द्विशताब्दी जयंतीचा उत्सव याच वर्षीपासून सुरू होतोय. पुणे आणि महात्मा जोतिबा फुले यांचं एक वेगळंच नातं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे मुलींची शाळा याच पुणे शहरातून सुरू झाली आणि त्यासोबतच याच पुणे शहरामध्ये ते वास्तव्यास होते. आत्ता आपण आलेलो आहोत महात्मा फुले वाडा इकडे, जिकडे ते अनेक वर्ष त्यांनी इथे वास्तव्य केलेलं आहे. महात्मा जोतिबा फुले त्यासोबतच त्यांच्या ज्या पत्नी आहेत सावित्रीबाई फुले, ते देखील याच वास्तूमध्ये वास्तव्यास होते. आणि जसं आपण या दृश्यांमधनं बघू शकतोय की हा जो संपूर्ण वाडा आहे इकडे अनेक क्रांतिकारी चळवळींची योजना आखल्या गेल्या होत्या, त्यासोबतच त्यांना चालना देखील मिळाली. ही जी विहीर आपण पाहू शकतोय या विहिरीमध्ये खरं तर ही खुली केली गेलेली होती अस्पृश्यांसाठी आणि त्यासोबतच इकडे कुठल्याही जातीचं लोक असू दे किंवा कुठल्याही एका विशिष्ट समाजातले लोक असू दे, प्रत्येकाला ही विहीर खुली होती आणि इकडनं त्यांना पाणी पिण्यासाठी खरं तर त्या या विहिरीतून पाणी पिऊन त्यांचं तहान भागवू शकत होते. आपण जर इकडे बघितलं, इकडे याच वाड्यामध्ये स्वयंपाकघर देखील आपल्याला पाहायला मिळेल. इकडे त्यासोबतच हे जे बैठकीचं घर आहे किंवा एक ही खोली आहे, इकडे सगळ्या प्रकारचे चित्र आणि काही जे त्यांनी लिहिलेले जे पुस्तकं आहेत त्याचं मुखपृष्ठ देखील इथे लावण्यात आलेलं आहे. जसं आपण या दृश्यांमधनं बघू शकतोय की हे जे फोटो आहेत इकडे त्यांना दरवर्षी जयंतीनिमित्त हार घातलेले असतात आणि प्रत्येकजण येऊन इथे त्यांना अभिवादन करतात. जसं आपण इकडे उजवीकडे बघू शकतोय की हे जे काही मुखपृष्ठ आहेत, जे जे पुस्तकं लिहिलेले आहेत ज्योतिबांनी त्याचं आहे. त्यासोबतच इकडे त्यांचे वेगवेगळ्या हस्ताक्षर म्हणजे महात्मा फुले यांचं मोडीतलं हस्ताक्षर, त्यासोबतच मराठीतलं हस्ताक्षर आणि आपण जसं बघू शकतो की त्या काळात इंग्रजीतलं हस्ताक्षराचं देखील एक इकडे असं पान लावलेलं आहे. आता आपण इकडे बघू शकतोय की जेव्हा लहुजी वस्ताद यांच्याकडे ते तालमीला जायचे त्याचं एक चित्र इथे रंगवलेलं आहे आणि त्यासोबतच अनेक जे काही महत्त्वाच्या घडामोडी झाल्या त्याचं असं चित्र इथे लावण्यात आलेले आहेत. त्यांनी इकडे अनेक जणांनी जे इथे रंगवलेले चित्रे ते इथे लावण्यात आलेले आहेत या फुलेवाड्यात त्यांची आठवण म्हणून. हे खरं तर बैठकीची खोली आहे. या बैठकीच्या खोलीमध्ये देखील काही जे महत्त्वाचे क्षण आहेत, जसे मिशनरी शाळेमध्ये माध्यमिक शिक्षण आणि पंतोजींच्या शाळेत मराठी शिक्षण, असे अनेक जे महत्त्वाचे क्षण आहेत ते इथे लावलेले आहेत चित्राच्या रूपामध्ये. त्यासोबतच इथे सगळ्यात महत्त्वाचं आणि आकर्षणाची गोष्ट म्हणजे काय की महात्मा ज्योतिराव फुले यांचे उईलपत्र म्हणजेच मृत्यूपत्र इथे त्यांनी ते लावलेलं आहे. त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत जे प्रेरणादायी आहेत आणि त्यासोबतच इकडे त्यांचे जे महत्त्वाचे जे काही क्षण आहेत त्यांनी इथे ते सगळे टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं आपण या वाड्यात बघू शकतो की ही एक महत्त्वाची वास्तू आहे आणि या वास्तूमध्ये अनेक वर्ष महात्मा जोतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे वास्तव्यासाठी होते. दरवर्षी राजकीय कार्यक्रम इथे होत असतात. अनेक राजकीय नेते इकडे येतात, त्यांची उपस्थिती लावतात आणि अभिवादन करतात. तसंच यावर्षी देखील हाच कार्यक्रम नियोजित केलेला आहे. खरं तर समता मिसळ म्हणून एकता मिसळ खरं तर हा प्रोग्राम यावर्षी आहे, तो आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचा उद्देश एकच आहे की सगळ्यांनी एकत्र मिळून तिकडे येऊन ती मिसळ खायची. खरं तर 10,000 किलो मिसळीचा वाटप आज होणार आहे. त्यासोबतच आज याच वास्तूमध्ये जिकडे महात्मा जोतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले वास्तव्यास होते तिकडे आज त्यांना अभिवादन करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, चंद्रकांत पाटील, सुप्रिया सुळे आणि अनेक जे राजकीय नेते आहेत, त्यासोबतच छगन भुजबळ हे इकडे येणार आहेत आणि महात्मा जोतिबा फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करणार आहेत. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह रेवती हिंगवे, NDTV Marathi, Pune.